Good morning. आज बनवूया आपण मस्त अशी सकाळच्याला टिफिनसाठी किंवा सकाळच्याला लंचसाठी झटकीपट होणारी सात्विक बटाटा सुकी भाजी. तर ह्याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या पण टाकू शकतात. तर मी ते 3 भाज्या वापरत आहे, फ्लावर, बटाटा आणि वाल. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं अर्धा चमचा इतकं तेल घालायचं आणि त्याच्यामध्ये जिरे टाकायची, मोहरी टाकायची, चांगली तडतडून द्यायची आणि एक हिरवी मिरची बारीक कट करून टाकायची. तुम्ही अशी अर्धे कट केली तरी चालेल. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला शेंगा टाकायच्या आणि त्या व्यवस्थित अशा तेलामध्ये परतून घ्यायच्या. तो Valachya शेंगा तुम्ही चवळी पण वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बाकीची भाजी ॲड करायची, म्हणजे फ्लावर बटाटा ॲड करायचा. तुम्ही गाजर, मटर, अजून खूप काही दुसऱ्या ज्या तुम्हाला भाज्या ॲड करायच्या ते ॲड करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एक चमचा हळद, छोटा चमचा, त्यानंतर चवीनुसार लाल तिखट, मीठ आणि इथं वाळलेली कोथिंबीर तुमच्याकडं ताजी असेल हिरवीगार ती टाकू शकता. पण आता सध्या हिवाळ्यामध्ये खूप साऱ्या कोथिंबीर येतात, तर ते स्वस्त पण भेटतात, पण त्या खूप दिवस टिकत नाहीत. म्हणून एकदा खूप सारी कोथिंबीर घ्यायची आणि वाळवत घालायची आणि त्यानंतर ती स्टोअर करून ठेवायची, खूप दिवस टिकते. आता थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आणि झाकण ठेवून ह्याला 4 ते 5 मिनटं कमी गॅसवरती शिजून द्यायचं. आता ह्याला मिक्स केलं आहे आणि गॅसची फ्लेम थोडी कमी करायची आणि थोडीशी फुल ठेवायची. एक उकळी आली की लगेच कमी करून झाकण ठेवायचं. 4 ते 5 मिनिटांनी बघू शकता मस्त आपली अशी भाजी रेडी झाली, शिजली गेली आहे. तर सात्विक भाजी आहे, ह्याच्यामध्ये लसूण नाही, कांदा नाही आणि तेल उगाच नॉर्मल थोडंसं टाकलंय. तुम्ही नाही टाकलं तरी चालेल किंवा तूप वापरलं तरी चालेल. तर बघू शकता मस्त आपली भाजी शिजली. आता ह्याच्यामध्ये थोडंसं टेस्ट अजून येण्यासाठी शेंगदाण्याचा, भाजलेल्या शेंगदाण्याचा मी कूट ॲड केला आहे. आता ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मार्गशीर्ष महिना सुरू आहे, तर सगळ्या मुली, लेडीज जे आहेत त्या उपवास धरतात. तर गुरुवारच्या दिवशी सात्विक जेवण जेवलं पाहिजे आणि सात्विक जेवण जे आपण करतो त्यात नैवेद्य पण देवीला दाखवतात. तर मग सात्विक कसं बनवायचं, काय बनवायचं याचा खूप प्रश्न. तर त्याच्यामुळे मी असं थोडक्यात एकदम झटकीपट होणारी ही भाजी बनवली आहे आणि तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा. आता थोडंसं पाणी टाकून मिक्स करून 2 मिनटं ह्याला झाकून ठेवायचं. 2 मिनिटांनी बघू शकता मस्त आपली अशी भाजी रेडी झाली. पाणी टाकल्यानं काय होतं, एकदम सगळं जे कूट आहे शेंगदाण्याचा सगळ्या भाजीला लागला जातो आणि थोडीशी ग्रेव्ही टाईप होते, एकदम अशी मोकळी मोकळी होत नाही. आणि जर मोकळीच आवडत असेल तर पाणी नाही टाकलं तरी चालेल. आधी आपली जशी मोकळी झाली तशी तुम्ही ठेवू शकता. आता ही झाली आपली भाजी रेडी. तर बघू शकता किती मस्त आपली अशी भाजी दिसत आहे, एकदम मस्त. आणि तुम्हाला अजून जर मसाले वगैरे ॲड करायचे असले तर ह्याच्यामध्ये गरम मसाला, आंबारी मसाला, खूप काही मसाले ॲड करू शकता. अजून चव भारी येऊ शकते ह्याला.
एकदम झटकीपट ही रेसिपी आणि मस्त अशी गरमागरम बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर चपातीसोबत एकदम मस्त लागते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला सांगायला विसरू नका.